जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या अकरा विद्यार्थ्यांची कॅम्पसद्वारे टी सी एस व कॅप जेमिनी या नामांकित कंपनीमध्ये नोकरीसाठी निवड झाली आहे. विद्यार्थ्यांना वार्षिक रुपये लाखांमध्ये आहेत. तीन पूर्णांक छत्तीस लाख, चार लाख व सात लाखाचं पॅकेज असून सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून त्यांची निवड झाली आहे. महाराष्ट्रातील कॉम्प्युटर विभागाचे प्रथमेश कुंभार, दीप कुलकर्णी, बालाजी झारे, मिलिंद होडगे पाटील, प्रसन्न चौगुले या विद्यार्थ्यांची टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजेच टी सी एसमध्ये निवड झाली आहे. तर कॉम्प्युटर विभागाच्या श्रेया ठोंबरे, भक्ती कुलकर्णी, एम सी ए विभागाच्या पूजा म्हेत्रे व साक्षी भंडारे या विद्यार्थ्यांची निवड कॅप जेमिनी व मुंबई या कंपनीमध्ये निवड झाली असून अवंतिका जांभळे या विद्यार्थिनीला वरील दोन्ही कंपनीमध्ये नोकरीसाठी ऑफर मिळाली आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admuthe, प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक P P Malge, departmental training placement coordinator, विभाग प्रमुख व प्राध्यापकांचं सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.